नमस्कार मित्रांनो, बिग बॉस जे न्यू प्रोमो रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे आपल्या दिव्या शिंदेला सगळे कंटेस्टंटने केलेलं आहे टार्गेट. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की बिग बॉस जे न्यू प्रोमो रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे आपल्या दिव्या शिंदेवर मतलब कॅप्टनची टास्क चालू होता आणि आपल्या दिव्या शिंदेच्या मुद्द्यावर जे आहे आपली रुचिता म्हणाली की तू ना कॅप्टन्सीसाठी एकदम बरोबर नाहीस, कारण की ना तुला रुचिता म्हणाली की दिव्याला कॅप्टन असा असावा की दोन्ही साईडच्या बाजून ऐकून जे आहे त्या मुद्द्यावर जे आहे आपण ओपिनियन द्यावं आणि एकदम त्या मुद्द्याला शांत करावं, असा कॅप्टन असावा आणि दिव्यामध्ये जे आहे ही क्षमता बिलकुल नाही, असे मित्रांनो आपल्या रुचिताचे म्हणणं होतं दिव्याला. आणि मित्रांनो, मग आपले सागर म्हणाले दिव्याला की तू आता म्हणजे थोडी मॅच्युअर नाही आहे म्हणून तू कॅप्टन होऊ नकोस. आणि मित्रांनो, मग असेच बाकीचे बी कंटेस्टंट म्हणजे एक दोन म्हणू लागले की तू ना आता म्हणजे डिसिजन घ्यायला एकदम तयार नाही आहेस म्हणून तू ना कॅप्टन होऊच नको. तर मित्रांनो, आणि तुला अनुभव बी नाही, असे मित्रांनो सगळे कंटेस्टंट जे आहे दिव्याला म्हणाले. आणि मित्रांनो, दिव्याला जे आहे खूप वाईट वाटलं आणि दिव्या म्हणाली की मी ना तुमच्याहून जास्त अनुभवी आहे. तर मित्रांनो, असा प्रोमो जे आहे आमच्यासमोर निघून येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटते? तुमची राय नक्कीच कमेंटमध्ये द्यावी. भेटूया नेक्स्ट नेक्स्ट अपडेटासोबत. तोपर्यंत मित्रांनो, bye bye and take care.